अन चला काकू चला तुम्ही लग्नाला चला, ए बिगी बिगी चला तुम्ही लग्नाला चला,
बिगी बिगी चला तुम्ही बिगी बिगी चला.
चला तुम्ही लग्नाला चला,
चला काकू चला तुम्ही लग्नाला चला,
चला काकू चला तुम्ही लग्नाला चला.
ए सर्जराव अर्जराव लग्नाला चला,
सर्जराव अर्जराव लग्नाला चला,
ए आकाबाई तुकाबाई लग्नाला चला,
ए अक्काबाई तुकाबाई लग्नाला चला,
ए चला काकू चला तुम्ही लग्नाला चला.
हा चला बाई चला बाई लग्नाला चला.
टाळ फक्त दोघं तिघं वाजवा, तुम्ही नका वाजवा टाळ, तुम्ही नका, तुम्ही वाजवा दोघं बारीक बारीक. आपणा राखोनी ठकावे आणि क घ्यावे सकळीक हिरोनिया, येऊन दी लाग लागून दी माग पायिका त्या जगत स्वामी माने. अरे जो कवी गनिमी कावा शिवाजी महाराजांना जगभर पोहोचवला, त्या शिवाजी महाराजांना गनिमी कावा दिला कोणी? तुकोबाराय म्हणतात, बाळराजे शस्त्रास्त्र नसताना जर विजय मिळवायचा असेल तर आपण समोरच्याला फसवलं पाहिजे, त्याचं सर्वस्व हिरावून घेतलं पाहिजे. राजे पन्हाळ्यावरून विशाळगडावर आले, विशाळगडावरून राजगडावर आलेत, बारीक बारीक बारीक. आणि राजगडावर आल्यानंतर आऊसाहेबांना म्हणावं, बाळराजे बाळराजे आपल्या लाल महालामध्ये जो हिरवा साप वेटोळ घालून बसलाय त्यानं आपल्या स्वराज्याची राख रांगोळ केली आहे. बाळराजे माझ्या आया बायांच्या अब्रू वाचल्या पाहिजेत बाळराजे. आणि राजांना आठवू लागलं, आपणा राखोनी ठकावे आणि क घ्यावे सकळीक हिरोनिया. लाल महालामध्ये वेटोळा घालून बसलेल्या हिरव्या सापाला ठेचायचाय, पण परत कुणी मराठ्यांच्या नादी लागला नाही पाहिजे. आणि म्हणून राजानं एक हेर पाठवलाय, त्यानं पुऱ्याची इतंभूत बातमी काढून आणली आहे. तुंबडीवाल्याचं रूप घेऊन गेला. बाजीराव नाना तुम्ही तुंबडी भर द्या ना,
बाजीराव नाना तुम्ही तुमडी वदनाना,
ए बाजीराव नाना तुम्ही तुंबडी भर द्या ना,
बाजीराव नाना तुम्ही तुमडी वदनाना,
ए चला काकू चला तुम्ही लग्नाला चला,
चला काकू चला तुम्ही लग्नाला चला,
ए बिगी बिगी चला तुम्ही लग्नाला चला.
ए बिगी बिगी चला तुम्ही लग्नाला चला.
हा तुंबडीवाला त्या पुण्याची इतंभूत बातमी काढून आला ना आपल्या सवंगड्यांना सांगू लागला, अरे लग्न ठरलंय, दिवस रामनवमीचा आहे आणि लग्नाच्या तयारीला लागा.
कसं लागायचं? चला काकू चला तुम्ही लग्नाला चला,
चला काकू चला तुम्ही लग्नाला चला.
बिगी बिगी चला तुम्ही लग्नाला चला.
चला तुम्ही लग्नाला चला.
लेकर लेकर बांधा खांबाला, नवरे घ्या कडाला, आणि सांगू सांगू दमलो आता सोबत या झाडाला, आणि चला काकू चला तुम्ही लग्नाला चला.
चला काकू चला तुम्ही लग्नाला चला.
अरे महाराजाचं डोकं फिरलं का काय? लेकर लेकर खांबाला बांधायचे, नवरे कडाला घ्यायचे. लेकर बांधा खांबाला, नवरे घ्या कडाला, आणि सांगू सांगू दमलो आता सोबत घ्या झाडाला. अरे झाडाला सोबत कसं घ्यायचं? अरे ही हेर खात्याची भाषा आहे. तो हेर सांगत होता, लेकर बांधा खांबाला, नवरे घ्या कडाला. लेकर म्हणजे जनावर, जनावर खांबाला बांधा आणि नवरे कडाला घ्या म्हणजे धाक कुणाचा आहे? अरे समसेरी कमराला बांधा, नाही जमलं तर मोळ्या आवळा मोळ्यान मोळ्यात तलवाऱ्या घाला आणि चला पुण्याला लग्नाला जायचंय. चला काकू चला तुम्ही लग्नाला चला,
चला काकू चला तुम्ही लग्नाला चला.
बिगी बिगी चला तुम्ही लग्नाला चला,
चला चला तुम्ही लग्नाला चला.
सर्जेराव अर्जेराव लग्नाला चला.
सर्जेराव राजेराव लग्नाला चला.
आणि आता वरबाप सजायला लागलाय. हे तरतरीत नाक आहे, निमुळती दाढी आहे, चंद्रकोर लावलेली आहे, कानामध्ये कुंडल आहेत आणि मस्तकावरती जिरे टोपाच्या ऐवजी मुंडा असं बांधलेलं आहे. अरे इंद्रालाही लाजवेल असं रूप आहे त्या वरबापाचं. आणि हे सर्वजण लाल महालापासून वाहणाऱ्या मुठा नदीच्या किनारी आले आणि वरबाप खाली उतरला आणि निघाले. त्या पुण्यामध्ये प्रवेश करणार तेवढ्या त्यांना रोखल्या गेलंय. कहाँ जाते हो? बोले हुजूर हुजूर शादी है ना, मावळ का नवरदेव है, पुण्या की नवरी है, दोनों का लगन होने वाला है ना. चला काकू चला तुम्ही लग्नाला चला,
चला काकू चला तुम्ही लग्नाला चला.
ए बिगी बिगी चला तुम्ही लग्नाला चला.
दुखी बुकी चला तुम्ही लग्नाला चला.
हे टोळकं आतमध्ये गेलं, तेवढ्यात दुसरं टोळकं आलं. पाच पन्नास जण उघडे बंब आहेत, त्यांच्या पाठीवर असुडाचे मार पडतात. ते आतमध्ये जाणार तेवढ्यात रुको, कहाँ जाते हो? अरे बोले हुजूर ये सिवा के आदमी थे, सिवा के हेरगिरी करने के लिए आए थे.
पकड़कर मामूजान के पास लेकर जा रहे हैं. अरे मारणारे ही पाईक आणि मार खाणारे ही पाईक. रात्रीचं हे वराड त्या पुण्याच्या अंधारात कुठं गडप झालं कुणालाच कळालं नाही का? आपणा राखोनी ठकावे आणि क घ्यावे सकळीक हिरोनिया. आणि रात्रीचे दोन वाजले तर वरबापानं आहेर काढला, म्यानातून आहेर काढला भवानीचा प्रसाद. बागेतून छज्जावर, छज्जातून मुदबा खाण्यात एकच हल्लकल्लोळ माजलाय. भगोरे शिवाय है. दुसरा म्हणायचा, तू भांग पी के आया है. अरे डेढ़ लाख की फौज है, शिवा को मौत का डर नहीं लगता है क्या? आएगा कैसे? तेवढ्यात राजांना एक चळचळ चळचळ कापणारी बुरखा घातलेली बाई दिसली. राजानं हेरला, हाच तो नराधम आहे ज्यानं माझ्या आयाबायांच्या अब्रू लुटल्या, ज्यानं माझा स्वराज्य जाळून खाक केलाय. उचलली समशेरनी दिला घाव. रक्ताची चिळकांडी उडाली. राजाला वाटलं काम फत्ते झालं. आपणा राखोनी ठकावे आणि क घ्यावे सकळीक हिरोनिया. आता गनिमी काव्याचं दुसरं चरण आलं होतं. येऊने दी लाग लागूने दी माग. आता महाराजाची माणसंच म्हणायला लागली गनिम आया है, गनिम आया है. आणि हे म्हणायचे कहा आया है. त्यांना दोन तास लागले. क्या हुआ है. आणि दोन तासानंतर कळालं, अरे पकडो, शिवाजी ने मामूजान की उंगलियां नहीं, हमारे औरंगजेब की नाक काट. पकड़ लो शिवा को, नहीं तो पूरी दुनिया इस मुगलिया सल्तनत पर थूकने लग जाएगी कि तुम्हारे गोद में आकर तुम्हारे मुंह पर तमाचा मारने वाला इस दुनिया में पैदा हुआ था और वो था छत्रपती शिवाजी. यांनी बघितलं त्या कात्रजच्या घाटीमध्ये मशाली जळत होत्या. बोले शिवा उधर भाग गया है, मशाले जल रही है, पकड़ लो शिवा को. आणि जसे जशा मशाली जवळ येऊ लागल्या तसे यांच्या मनात आनंदाच्या उखळ्या फुटू लागल्या. शिवा को पकड़ लेंगे, शिवा पकड़ा जाएगा और शिवा पकड़ा गया तो हम मालामाल बन जाएंगे. जाऊन पाहतात तर काय, येऊने दी लाग लागूने दिमाग. अरे ये शिवा शिवा नहीं है, शैतान की औलाद है. मटामट खाली बसले ते, कारण ते मशाली जवळ गेल्यावर त्या मशाली झाडाला बांधलेल्या, बैलाच्या शिंगांना बांधलेल्या. महाराज गेले सिंहगडावर आणि यांना पाठवलं कात्रजच्या घाटात. येऊनी दी लाग लागूने दिमाग, पायिका त्या जगस्वामी माणी. आणि असे निष्ठावंत मावळे राजे जर तुम्हाला मिळवायचे असतील तर ऐसे जन केले पायिके पायिक, जया कोणी भीकण घालती. म्हणून कुणीतरी तान्हाजी म्हणायचा, मेलो तरी बेहतर, पण आधी लगीन कोंढाण्याचं मग माझ्या रायबाचं. अरे राजापेक्षा दुप्पट वयाचा असणारा तो बाजी प्रभू म्हणायचा, राजे राजे विशाळगडावरती जावं. आणि विशाळगडावर पोहोचले की तोफांच्या इशारती द्याव्यात राजे. दोन्ही हातात समसेरी घेऊन स्वामी पुढे व्हावे पडता भांडण, मग त्या मंडन शोभा दावे. अरे माझ्या राजाकरिता एकदा काय, हा बार बाजी हजारदा मरायला तयार आहे. आणि थय थय तलवार घेऊन नाचणारा बाजी पाहिला की त्या सिद्धी जोहरच्या लोकाला वाटायचं, या खुदा आदमी है या शैतान. ऐसे जन केले पायी के पायिक, जया कोणी भीकण घालती. म्हणून तुकोबाराय शेवटच्या चरणात सांगतात.
तुका म्हणे ऐसे जयाचे पाईक.